Zee 24 तासनं उघडकीला आणलेल्या पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये मुद्रांक शुल्क विभागाकडून सलग दोनदा मुदतवाढ देण्यात आली आहे. आता अमेडिया कंपनी 4 डिसेंबरला आपली बाजू मुद्रांक शुल्क विभागासमोर मांडणार आहे. अमेडिया कंपनीला दिलेल्या मुदतवाढीवर अंजली दमानिया यांनी टीकास्त्र सोडलंय, तर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केलाय. बघूया. पुण्यातल्या कोरेगाव पार्क परिसरातल्या जमीन गैरव्यवहार प्रकरणात अमेडिया कंपनीवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. Zee 24 तासनं हा गैरव्यवहार उघड केल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणात अमेडिया कंपनी आणि तिचा पार्टनर दिग्विजय पाटील यांच्यावर ठपका ठेवला. पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यावर प्रशासकीय पातळीवर ही खारगे समितीची नियुक्ती करण्यात आली. ही समिती जमीन गैरव्यवहार कसा झाला, यात कोणी कोणी महत्त्वाची भूमिका बजावली याचा शोध घेणार आहे. पोलीस तपासासोबतच मुद्रांक शुल्क विभागही या प्रकरणाचा वेगानं तपास करेल अशी अपेक्षा सगळ्यांनाच होती. पण या तपासात प्रशासकीय पातळीवर कासवाच्या गतीनं तपास होत असल्याचा आरोप होऊ लागलाय. अमेडिया कंपनीला त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी मुद्रांक शुल्क विभागानं सलग दोनदा मुदतवाढ दिली आहे. 4 डिसेंबरला अमेडिया कंपनी आपली बाजू मुद्रांक शुल्क विभागासमोर मांडणार असल्याचं कळतंय. अमेडिया कंपनीला सामान्य माणसासारखी वागणूक का मिळत नाही असा सवाल सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी उपस्थित केला.
अमेडिया कंपनीला 42 कोटीची जी नोटीस मिळाली होती त्याची शेवटची तारीख 24 होती आणि शेवटच्याच दिवशी अमेडियाने पुन्हा आता 15 दिवसाची मुदतवाढ मागितली आहे. त्याचं हिअरिंग होणार आहे. तर मला विनंती करायची या सगळ्या डिपार्टमेंट्सला की तुम्ही जसं सामान्य माणसाला वागवता तसंच या कंपनीला, मग ती पार्थ पवार, अजित पवारची असली तरी सुद्धा सामान्य माणसांना जसं वागवता तसंच या कंपनीला वागवा आणि मुदतवाढ ही कुठच्याही प्रकारची देऊ नये अशी कळकळीची विनंती. जर कायदा हा सगळ्यांना समान असतो तर तो समान आहे असं दाखवा.
एरवी कोणतंही प्रकरण असल्यावर सरकारला जाब विचारणाऱ्या सुप्रिया सुळे या प्रकरणावर मात्र सावध भूमिका घेताना दिसल्या. अमेडिया कंपनीला दिलेल्या मुदतवाढीवर महसूल विभागानंच बोलावं असं सांगून त्यांनी सगळं काही सरकारवर ढकलून दिलं.
मला असं वाटतं हे रेव्हेन्यू डिपार्टमेंटलाच उत्तर द्यावं लागेल की एक्सटेन्शन्स देता येतं का नाही. माझं म्हणणं आहे की 30 दिवसाचा कालावधी आहे, त्यातले कदाचित 10 एक दिवस झाले असतील आत्तापर्यंत. तो सगळा रिपोर्ट 30 दिवसात येईल, त्याच्यामुळे मला असं वाटतं 30 दिवसासाठी आपण वाट बघावी, कारण जे काही रिपोर्ट येईल त्याच्यातूनच नक्की आपल्याला कळेल की काय झालं आहे आणि काय नाही झालं आहे. आणि रेव्हेन्यू डिपार्टमेंटच आपल्याला सांगू शकेल की असं एक्सटेन्शन देता येतं का नाही. त्याच्यामुळे माझ्यापेक्षा मला असं वाटतं हे कोणीतरी जबाबदार व्यक्तींनी आणि सरकारने याचं उत्तर दिलं पाहिजे. आम्ही तर विरोधातच आहोत, आम्ही न्याय मागणारच, पण सरकारने या सगळ्या प्रश्नांची पारदर्शकपणे उत्तरं दिली पाहिजे.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या प्रकरणात अमेडिया कंपनीला दिलेल्या मुदतवाढीचं समर्थन केलंय. बाजू मांडण्यासाठी अमेडिया कंपनीला वेळ न दिल्यास ते कायदेशीर मुद्दा उपस्थित करू शकतात अशी भीती त्यांनी व्यक्त केली आहे.
थोडे त्यांनी मुदतवाढ मागितली आणि आम्ही जर मुदतवाढ दिली नाही तर त्यांना अजून लिगल पॉईंट मिळतात. एक वेळा आम्ही मुदतवाढ दिली आहे, पुन्हा पुन्हा काही मुदतवाढ देणे काही योग्य होणार नाही. त्यांना नियमाप्रमाणे जावं लागेल.
अमेडिया कंपनीबाबत सरकार जास्तच मृदू असल्याची भावना सामान्यांमध्ये आहे. जी कंपनी सरकारची जमीन विकत घेण्याचा प्रयत्न करते, सरकारची जमीन खरेदी करताना स्टॅम्प ड्युटीतही गोलमाल करते, अशा कंपनीला तिच्या सवडीनं वेळ देण्याचा अमेडिया पॅटर्न लोकांच्या हळूहळू लक्षात यायला लागलाय. शेवटी पब्लिक है ये सब जानती है. Bureau report, Zee 24 Taas, Mumbai.